कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात आय एम एने पुकारलेल्या देशव्यापी बंदला कल्याणमध्येही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले आहे या आंदोलनात कल्याणमधील डॉक्टरांच्या आय एम एससह आयडिए निमा आयुर्वेद व्यासपीठ कल्याण होमिओपॅथी संघटना कल्याण केमिस्ट संघटना फिजिओथेरपी संघटना अशा सर्व पँथी संघटनांचे डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यालय परिसरात या सर्व डॉक्टरांनी एकत्र येत कोलकाता येथील घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला तत्पूर्वी आय एम ए सभागृहात झालेल्या बैठकीत डॉक्टरांवर सतत होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात आली तसेच केंद्र सरकारने डॉक्टर आणि वैद्यकीय सेवांसाठी कोविड काळाप्रमाणे अत्यंत कठोर कायदे करण्याची आग्रही भूमिका यावेळी सर्वच डॉक्टरांनी मांडली जर जेव्हाही अशा घटना घडतात तेव्हा नेहमी डॉक्टरांनाच का टार्गेट केले जाते आपण स्वतःच्या जा अधिकारासाठी उभे राहिले पाहिजे लोकांबरोबर उभे राहणे ही गरजेचे आहे आपल्याला हवाय तो बदल घडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांसोबत पाठपुरावा करणे आवश्यक आहे अशा प्रकारची मतेही यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली तर आपल्या मागण्यांचे एक निवेदन डॉक्टर संघटनांकडून कल्याणचे एसीपी कल्याणजी हेटे यांना देण्यात आले यावेळी आय एम ए कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर निमा अध्यक्ष डॉक्टर श्याम पोटदुखे महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील आयुर्वेद व्यासपीठ कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर विपुल कक्कड आय डी एचे पवन यालगी कॅम्पाचे डॉक्टर नीरज पाल आय एसचे डॉक्टर प्रकाश देशमुख कल्याण फार्मिस्टचे गणेश शेळके के एच डी एफ चे डॉक्टर राहुल काळे यांच्यासह अनेक मान्यवर डॉक्टर मंडळी उपस्थित होती ज्यामध्ये महिला डॉक्टरांची लक्षणीय होती या आहेत प्रमुख मागण्या डॉक्टर आणि रुग्णांसाठी कोविड काळात लागू असलेला अध्यादेश कायम करावे सर्व रुग्णालयांचा विमानतळाच्या धर्तीवर सुरक्षा प्रोटोकॉल असावा छत्तीस तासाच्या ड्युटी शिफ्टचे आणि विश्रांती घेण्यासाठी अपुऱ्या सुरक्षित जागा आणि पुरेशा विश्रांती कक्षाचे पुनरावलोकन करावे गुन्ह्याची काळजीपूर्वक आणि व्यावसायिक तपासणी करून न्याय प्रदान करणे विध्वंसक खुल्लबाजांना ओळखून त्यांना कडक शिक्षा देणे सो so, एज uh, अ फिमेल डॉक्टर uh, आमची सुरक्षा असणं हे पण आमच्या कामेच्या जागी वर्क प्लेसवर खूप गरजेची आहे तर जर आम्ही हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाहीये तर बाकी ठिकाणी तर सो आम्हाला एकदम सेफ पाहिजे वर्क प्लेस कलकत्त्यातील आर्चिकार अत्याचार आणि तिची हत्या यासाठी आम्ही सर्वांनी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इतर सर्व पण असोसिएशन कल्याण कल्याणमधली सर्वांनी ओपीडी चोवीस तासासाठी बंद ठेवलेली आहे कुठल्याही प्रकारची पातीचा कोणताही डॉक्टर आज कल्याणमध्ये अवेलेबल नाही आहे फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे आणि आमची मागणी आहे की या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये कोर्टमध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे जेवढी कडक शिक्षा होईल तेवढा आरोपी पुढच्या वेळेला घाबरेल की आपल्याला शिक्षा होते असं करायचं डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे अशी मागणी आहे की सगळे हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजेत सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेराज पाहिजेत सगळीकडे सिक्युरिटी गार्ड पाहिजेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सिक्युरिटीची अत्यंत कडक व्यवस्था तिथे पाहिजे जशी एअरपोर्ट वर असते